नमस्कार. आपण प्रत्येकजण आयुष्यात काहीतरी वेगळं, सुंदर, अर्थपूर्ण निर्माण करू इच्छितो. पण मग एक अडथळा समोर येतो आणि तो म्हणजे आपले विचार. आपल्या डोक्यात सतत आवाज असतो, हे शक्य नाही, लोक काय म्हणतील, मी योग्य नाही. हे विचार नकळतपणे आपल्या सृजनशील शक्तीचा विरोध करतात. सृजनशीलता म्हणजे नवीन विचार, नवीन प्रयोग, चुका आणि शिकण्याची तयारी. आपले विचार ते जुन्या साच्यांमध्ये अडकलेले असतात. ते सुरक्षा शोधतात, धोका टाळतात. हे म्हणजे एक युद्धच आहे, सृजनशील तत्व विरुद्ध विचारांची साखळी. सृजनशीलता विचारते, का नाही? विचार उत्तर देतात, मागच्या वेळी जमलं नव्हतं. सृजनशीलता म्हणते, प्रयत्न तरी करून बघ. विचार सांगतात, लोक हसतील. पण मित्रांनो, खरी क्रांती तेव्हाच घडते जेव्हा आपण त्या जुन्या विचारांना बाजूला ठेवतो आणि आपल्या सृजनशीलतेला परवानगी देतो, चुकायची, शिकायची, उडायची. कारण तुमचं खरं सामर्थ्य, तुमचं अद्वितीय योगदान हे तुमच्या भीतीमध्ये नाही, तर तुमच्या सृजनशीलतेमध्ये लपलेलं आहे. अशा.